अनुषंगाने प्रशासनाची भूमिका कशी राहील?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझी कुटुंब माझी जबाबदारी हा अभियान सुरू केलं. कदाचित पूर्ण जगामध्ये अत्यंत मोठा अभियान हा आहे. प्रत्येक आमच्या शासकीय कर्मचारी, विशेष करून आशाताई, अंगणवाडी कर्मचारी, की प्रत्येक घरोघरापर्यंत जाऊन त्यांच्या तपासणी करून जर पहिलेच म्हणजे रुग्ण शोधून त्यांचा आयडेंटिफाय करून त्याचं ट्रीटमेंट करण्याचं काम सुरू केलेलं आहे. याचा एक एक बाब, एका बाबीने हे खूप फलदायी ठरते. गेल्या आठवड्यामध्ये खूप पेशंट्स कमी होत आहेत. बरेच लोकांना वाटतं की कदाचित टेस्टिंग कमी केलं का, टेस्टिंग तेवढंच आहे. उलटा 100 टेस्ट केलं तर यापूर्वी 30 लोक पॉझिटिव्ह यायचे, आज रोजी 11, 12 अशा येतात. अनावश्यक टेस्टिंग आम्ही करत नाही, त्यामुळे शासनाचा सुद्धा पैसे वेस्ट जातो. त्यामुळे विशेष करून जे रुग्ण आहेत, त्यांना सिमटम्स आहेत, या सर्व लोकांनी स्वतःहून पुढाकार यावा. आपल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये व्यवस्था आहे, विशेष करून सरकारी हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे चांगली व्यवस्था आपण केलेली आहे. आता काही कालावधीपुरताच हा कोरोनाच्या आपल्या न बोलवलेला, न इच्छा असणारे अशा हे आपल्याकडे गेस्ट आहेत, ते लवकरच ह्या संकटापासून आपल्या जिल्हा लवकरच कोरोनामुक्त होतील असे आम्ही आशा बाळगतो.
सर, जे आता उपचार घेत असलेले रुग्ण 1500 आहेत जवळपास, त्यातले 50% रुग्ण हे होम आयसोलेशनमध्ये आहेत, तर या अनुषंगाने आपण काय सांगाल?
विशेष करून बरेच जे रुग्णांना कुठल्याही लक्षणं असत नाही किंवा फार सौम्य लक्षणं असतात, ते कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन, खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन पैसे खर्च करण्याची सुद्धा गरज नाही आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये येऊन जे आवश्यक असणारे पेशंटला ते बेड उपलब्ध होईल. त्यामुळे ह्या होम आयसोलेशन, ज्यांना कुठले लक्षणं नाही किंवा फार सौम्य लक्षणं आहे, त्या सर्व लोकांना आपण होम आयसोलेशन ठेवून त्यांना ट्रीटमेंट करतो. कुठेही काही ज्या प्रसंग आले तर ताबडतोब हॉस्पिटलला बोलावून त्यांना ट्रीटमेंट करतो आणि त्यासाठी आपण होम आयसोलेशन किट त्यांना उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्याच्यामध्ये टॅबलेट्स आणि ते आवश्यक बाबी या सर्व आपण पुरवलेलं आहे.
सर, मांजरा धरण आणि निम्न तेरणा धरणाची सध्याची पाण्याची परिस्थिती काय आहे सांगा?
निम्न तेरणाची जे आहेत 100% भरलेले आहेत. आज 14चे 14 गेट त्या ठिकाणी उघडलेले आहेत आणि त्यांचा आवक फार मोठ्या प्रमाणावर असल्याने आता त्याचं पाणी विसर्ग ऑलरेडी आपण सोडलेला आहे. मांजरा धरणाची जे आहे ते आता 72% आहेत, म्हणजे त्याच्या धरणाची एकूण कॅपॅसिटीचा जे 72% आहेत ते 2 दिवस जर दमदार पाऊस जर पडला ते 100% भरेल आणि त्याचे जे 18 दरवाजे आहेत ते कदाचित 18 दरवाजाही उघडण्याची परिस्थिती 100% येईल असे मला वाटतं. परंतु आम्ही तयारीने आहे.
जेणेकरून म्हणजे जिल्हा प्रशासन प्रत्येक वेळा अत्यंत वाईट परिस्थितीसाठी तयारी आम्ही करत असतो, कारण डिसास्टर प्लॅनिंगमध्ये we have to prepare for the worst ह्या गोष्टी या सूत्राने आपण काम करतो. त्यामुळे आज निम्न धरणाचे तर दार उघडलेलं आहे, परंतु मांजरा धरणाची दार उघडण्याची परिस्थिती लवकरच येईल असे आम्हाला वाटते.
सर, या पूर परिस्थितीच्या अनुषंगाने नदीकाठच्या गावांना आपण काय संदेश द्याल?
नदीकाठच्या लोकांनी कसे राहावं या अनुषंगाने मी विस्तृत स्वरूपात सूचना ऑलरेडी सांगितलेलं आहे की नदीपात्रात जाऊ नये. पाणीचं तुम्हाला कळत नाही, कारण ज्या वेळेला वर पाऊस नसते वाटते की पाणी फार खोल नसेल, परंतु जे धरणातून सोडलेलं पाणी त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणावर असतो. त्यामुळे या सर्व गोष्टीपासून बचाव राहावा. नदीपात्रामध्ये विशेष करून विजाची कडकडाटी असताना बाहेर अजिबात जाऊ नये. विशेष करून 3 वाजल्यापासून 7 वाजता, दुपारी 3 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजतापर्यंत अजिबात शेतीचं काम आणि इतर काम कुठले करू नये. आपण आपल्या घरामध्ये राहावा. आपल्या मुख जानवर जे आहेत त्यांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी ठेवावा आणि औषधं वगैरे कुठेही कमी पडणार नाही त्या सर्व गोष्टीचा पहिलेच साठा करून ठेवावा, जेणेकरून कुठल्याही अशा गंभीर स्वरूपाला समोर जात असताना अडचणी येणार नाही, एवढा खबरदारी घ्यावी. मित्रांनो, 2020 हा संकटाचे जरी वर्ष असेल आणि संकटाला समोर कसे जायची हे लातूरकरांना सांगायची गरज नसते. प्रत्येक संकट व्यवस्थितपणे, अत्यंत चोखपणे व्यवस्थित आपण पार पडतो. आता परतीच्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर जरी नुकसान जरी झाला, शासन गंभीरपणे आपल्या पाठीशी आहेत. एकही शेतकरी असे वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाचं प्रमुख या नात्याने मी खबरदारी घेत आहेत. आणि जरी पिकाचे नुकसान झालं तरी त्याला घाबरून जाण्याची प्रश्न नाही. जर पीक विमा भरला असेल तर कसे करायची, नाही भरला असेल तर आम्ही पंचनामा त्यांना कसे करणार, या संदर्भात मी विस्तृत स्वरूपात सूचना ऑलरेडी दिलेला आहे. प्रत्येक विभागाला 100 असे सूचना दिलेल्या आहे. या कामामध्ये अजिबात दिरंगाई होऊ नये. आणि माननीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनेवरनं की जे शिवनी बॅरेजचे जे विषय आहे त्यामध्ये चौकशी करून जर ते मेकॅनिकल फेल्यूर म्हणा किंवा अत्यंत कोणाचा काम चुकारपणामुळे जर दोषी झाला असेल तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करू. परंतु एकंदरीत हा पुढील 3 दिवस फार महत्त्वाचे ठरणार आहेत आणि फार मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सूचना दिलेला आहे, त्यामुळे या सूचना सर्व पाळतील असे मी अपेक्षा बाळगतो. कोविड कमी झाला परंतु संपले नाही आणि संपलेलं नाही. आज पण जे केसेसमध्ये 100 केसेस आहे.
100हून थोडे अधिक आहे, परंतु कमी झालं म्हणून कसेही फिरणे हे नाही. परत ते त्रिसूत्र फार महत्त्वाची आहे. फिजिकल डिस्टन्सिंग, मास्क वापरणे आणि सतत हात धुणे. जर प्रवासात असेल किंवा अशा वेळेत असेल ज्या ठिकाणी साबणाने हात धुणे शक्य नसेल तर सॅनिटायझर वापरणे, या तीन गोष्टी कटाक्षाने पालन करावा. आतापर्यंत आपण ह्या गड खूप चांगल्या पद्धतीने आपण राखून ठेवलेला आहे आणि यापुढेही आपण व्यवस्थितपणे कोविडच्या जे प्रोटोकॉल आहे ते सर्व फॉलो करतील असे मी अपेक्षा बाळगतो. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईबाबांची, आजी आजोबांचं, आजारी व्यक्तींचा आणि गरोदर मातांचा विशेष काळजी घ्यावा, एवढंच या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद. जय.